सांगतो, विसापूर सर्कलमध्ये ज्या वेळेला शांतता असते त्यावेळेला आतनं वादळ पेटलेलं असतं आणि ते वादळ पेटलेलं आहे. आपल्याला ह्या उपस्थितीत साहेब जाऊ नका. मी 3 इलेक्शन इथली केलेली आहेत. इथली मंडळी फार विचारपूर्वक मतदान करणारी मंडळी आहेत आणि आपली लढाई आता एका बाजूला नेते आणि एका बाजूला जनता अशा पद्धतीची ही लढाई आहे. आणि मला पूर्णपणे खात्री आहे, आता जे काय इकडे गेले तिकडे गेले, प्रवेश चालू आहे, तुम्हाला माहिती आहे, त्यांचे दर ठरलेले आहेत, त्या पद्धतीने सगळ्या गोष्टी होत आहेत. त्यामुळे त्याला तुम्ही काही भीड घालायची काही काम नाही. जनतेनं निवडणूक हातात घेतलेली आहे. मी आता गेल्या 8 दिवसापासून पाहतोय, आघाडीतले काही मित्रमंडळी आपल्या बरोबर आहेत आणि काही मित्रमंडळी आपल्याबरोबर नाही. म्हणून तुम्हाला पूर्णपणे खात्री आहे, या लोकांना चालू वेळेला वैभव पाटलांना आमदार करायचं आहे. आणि साहेब, वैभव पाटील आमदार होत आहेत याची मी आपल्याला या निमित्तानं खात्री आणि ग्वाही देतो आणि आपल्या सर्वांना पुन्हा विनंती करतो, तुम्ही सर्वजण गाफील राहू नका. आपण निर्णय केलेला आहे. कर्तृत्व संपन्न अशा प्रकारचं नेतृत्व निवडण्याची तुमची पहिल्यापासूनची हातोटी आहे. कुणाचा तरी वारसा आणि कोणाचा तरी वारस म्हणून या ठिकाणी आपण वैभव पाटलांना उभा केलेलं नाही. नगरपालिकेमध्ये काम करत असताना विट्यासारखी नगरपालिका स्वच्छता अभियानामध्ये देशामध्ये 1 नंबर आणण्याचं काम वैभव पाटलांनी केलं. एक सिनेटमध्ये संधी मिळाली तर शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र खानापूरला आणण्याचं मोठं काम त्यांनी केलं. सगळ्या संस्था चांगल्या चालवल्या आणि अशा प्रकारचं कर्तृत्व संपन्न नेतृत्व उद्या या मतदारसंघाचं नेतृत्व म्हणून काम करेल. त्यामुळे मला पूर्णपणे खात्री आहे, सर्वांगीण विकास करण्याची हमी वैभवदादाच्या वतीनं मी तुम्हाला देतो. वैभवदादाला मतदान करा असं आव्हान करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या साहेबांना पुढे जायची गडबड असल्यामुळं आपल्या महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश.